ते येवल्याचा म्हणत असतो समानता पाहिजे, समानता करा. मराठ्याला फसू नका. काय काय दिलंय ती दहा टक्के घ्या म्हणून माझ्यावर दडपण का आणताय? मराठ्यांची मागणी ओबीसी आरक्षण, त्यांना वाटतं ह्यो भील आणि बदल आणि मराठ्यांचं घात करील, ते आरक्षण टिकणार नाहीये. मी अटक ते शंभर टक्के मला करणार आहेत, कारण मी शेतकऱ्याचं पोरग आहे, हे मायबाप आहे. सरकार म्हणजे मायबाप.
मध्ये बीड, जालना आणि छत्रपती संभाजीनगरात जाहिरातबाजी करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला उपमुख्यमंत्री नमस्कार करतात.
मग त्याचा अर्थ काय धरून?
मराठ्यांसाठी काय काय केलं हा दुसरा.
हा अच्छा, हा तसा उल्लेख आहे. मराठ्यांसाठी काय काय केलं. गृहमंत्री साहेब, तुम्ही आम्हाला सारथी दिली म्हणता, महामंडळ दिलं म्हणता, जरा पोराला विचारून बघा खाली किती जाचं काठी आहेत, त्याचं कर्ज होत आहे का, त्याला किती जाचं काठी आहेत, त्याचं अं, ते पैसे आहेत का तो बँकेत दाखव, स्टेटमेंट दाखव, अमकं कर तमकं कर. आता त्याजवळ पैसे तर तुमचं कर्ज काढायचं काय गरज आहे, काय गरज आहे इतक्या जाचं काठी त्याच्या त्या. जरा खाली विचारून बघा त्याचा किती फायदा झाला. दुसरं, सारथी दिली ना, सारथीचे पोरं आत्ता आरडत येत, आत्ता टाव फोडीत येत, आणखीन उपोषणाला बसलेले हजारो पोरं आहेत. आणि तुम्ही हे दोन भूषण सांगायला लागले, बाकीच्याला नाही दिले का महामंडळ तुम्ही? महाज्योती बाटी ताटी नाही का? आम्ही म्हणलो का हे कशाला ओपन केलं? बाकीचे महामंडळ आहेत, आम्ही म्हणलो कशाला दिले? आणि हे दिलं तर सांगायला लागला बाकीच्याला आरक्षण दिलं, आम्हाला आरक्षण द्या असं म्हणतोय आम्ही. बरोबरी करा, समानता. ते येवल्याचा म्हणत असतो समानता पाहिजे, समानता करा. मराठ्याला फसू नका काय काय दिलंय ती जाहिरातबाजी करू. मराठी आता हुशार आहेत आणि तुम्ही किती फोडा मराठ्यांचे आमदार, त्यांचा नाविलाज आहे म्हणून ते लढतायत. त्यांच्या खालचे कार्यकर्ते मराठ्यांचे जे आहेत ना, त्यांना वाटतं योग्य आहे, आपल्याला एकदा आरक्षण मिळालं म्हणजे आपले लेकरं मोठे होते, नेता काय आपल्याला मोठं करणार नाही, असं त्या आमदाराच्या खालच्या कार्यकर्ते म्हणते. हे दोन दिवसाच्या माझ्यापर्यंतच्या प्रतिक्रिया जर तुम्ही ऐकत असलात ना हे मीडियातून, तर तुम्हाला जाहीर सांगतोय मी की आमदार मंत्री जर सोडले तर खालचे म्हणते आमच्या लेकराचं कल्याण होईल, मोठा झाला तर आमचा तो नेताच होईल, आरक्षण मिळालं आमचे लेकरं तरी मोठे होते, पण आम्हाला म्हणता येत नाही तसं. समजून घ्या. आणखीन तरी लाट घेऊ नका मराठ्यांची नाराजीच्या अंगावर. मी आणखीन तुमच्याच हिताचं सांगतोय. तुम्ही माझ्यावर एवढे षडयंत्र असले तरी पण तुम्हाला जर यातून शहाणपणीत असलं, मायबापाची भूमिका बजावत असलात तर या प्रेसच्या माध्यमातून हे संदेश घ्या. आणि ते किती फुटले तरी मराठ्यांनी त्यांना मराठी विरोध ठरवलाय आता त्या आमदारांना, कारण त्यांना मोठं गोरगरीब मराठ्यांनी केले. आणि ते काय बोलायला लागले हे मराठ्यांनी ऐकले, ते म्हणते ह्यो जरांगे पाटील आमच्या नेत्याला बोलला. अरे तुमच्या नेत्याला बोललो पण तुमच्यासाठीच बोललो ना, आणि तुमच्या जातीसाठीच बोललो ना, तुम्हाला थोडं बोललोय.
उलट तुम्ही जातीकडून बोलायला पाहिजे, जातीकडून नाही बोलायचं नेत्याकडे जायला पाहिजे, म्हणायला पाहिजे हे द्या, ती कसा बोलतो मग आम्ही बघतो, मी बी कानाला धरीन. मग मोगमच तुम्ही जात दिली सोडून आणि लागला तर बराळायला नेता नेता करीत, मी नाही हटत
तुम्ही म्हटले होते दौरा काढणार आहे.
दिसतंय का काय तसं काय पोलिसांशी चर्चा झाली काय त्यावर?
नाही. पोलिसांची चर्चा नाही, दिसलंही नाही, परंतु एकूण जो अंदाजा दिसतोय मला मुंबईला रॅली नेल्यापासूनचा षडयंत्र रचणं, ट्रॅप रचणं, कालचा प्रयोग काय गरज होती करायची? आम्ही का मुंबईत चाललो होतो का आधी? आधी नाही, तुम्ही तारीख बदलिली गृहमंत्र्यानं कोर्टाची आमची तेरा मार्च होती, अलीकडे घेतली. दुसरं सांगतो, मान्य न्यायालयाने सांगितलं शांततेत आंदोलन करा, तुम्हाला अधिकार आहे. रस्ता रोको शांतता झाली, गुन्हे का दाखल केले? तिसरी गोष्ट, दहा टक्के घ्या म्हणून माझ्यावर दडपण का आणताय? मराठ्यांची मागणी ओबीसी आरक्षण, त्यांना वाटतं ह्यो बील आणि बदलं आणि मराठ्यांचं घात करील, ते आरक्षण टिकणार नाहीये. आत्ताच लोक कोर्टात गेले, माझ्या मराठ्यांच्या पोराचं वाटलं होय, त्यामुळे मला सगळ्या सोयऱ्यांचाच पाहिजे. मी अटक ते शंभर टक्के मला करणार आहेत, कारण मी शेतकऱ्याचं पोरग आहे, हे मायबाप आहे, सरकार म्हणजे मायबाप. मी शेतकऱ्याचं पोरग आहे, गोरगरीब कष्टकऱ्या मराठ्यांचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून लढतोय. माझ्यासाठी यासाठी असती होय, माझ्यासाठी विधान भवनात अधिवेशनात मागणी असती का? अटक करा तर गुन्हे दाखल करा. काय केलं असं? हे तुमच्या नेत्याला बोलायला पाहिजे होतं तुम्ही. तुम्ही माझ्यावर गुन्हे दाखल करणार ना, मराठी सुद्धा तुमच्यावर गुन्हे दाखल करणार. तुम्ही आम्ही सहा महिन्यापासून तुम्ही आम्हाला फसवलंय म्हणून. मराठी फक्त आता शांत चित्ताने बघतायत, मराठी घाबरलेले नाहीत आणि खचणार बी नाहीत, लक्षात ठेवा. तुम्ही बघतायत माझ्या तुम्ही काय काय करायला लागलात. आणि मराठ्यांना माझ्या बघा पाच सात दिवस याची.